नमस्कार, मी विलास बडे, न्यूज 18 लोकमतच्या या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. मंडळी, आज ज्या विषयावर आपण सगळेजण बोलणार आहोत, ज्याच्याबद्दल माहिती घेणार आहोत, तो विषय आपल्या अत्यंत जिव्हाळ्याचा आहे. आपल्या घरातल्या चिमुकल्यांच्या आरोग्याचा हा प्रश्न आहे. कोरोनाच्या या सगळ्या संकट काळामध्ये आता लहान मुलांना कोरोनाचा धोका वाढू लागलेला आहे आणि तिसऱ्या लाटेत लहान मुलांना कोरोनाचा धोका आणखी वाढेल अशा प्रकारचा अंदाज वर्तवण्यात आलाय. आतापर्यंत 10,000हून अधिक बालकं या दुसऱ्या लाटेत कोरोना बाधित झाल्याची सुद्धा धक्कादायक आकडेवारी समोर आली आहे. राज्यातल्या लहान मुलांमध्ये कोरोनाचा संसर्ग वाढू लागलेला आहे आणि निश्चितपणे सर्व पालकांसाठी ही चिंतेची बाब आहे. मुलांसाठी स्वतंत्र कोविड सेंटरची मागणी आता होऊ लागली आहे. आदित्य ठाकरे आणि राहुल शेवाळेंनी ती मागणी केली. नागपुरात 10,000 लहान मुलं कोरोना बाधित झाल्याचं समोर आलं आणि ही जी आकडेवारी आहे दुसऱ्या लाटेतली, ती निश्चितपणे पालकांची चिंता वाढवणारी आहे. पहिल्या लाटेमध्ये आपल्याला माहिती आहे की काही अपवाद वगळले तर पहिल्या लाटेत मुलं ही कोरोना बाधित फारशी होत नव्हती, त्यांची संख्या मोठी नव्हती. पण दुसऱ्या लाटेमध्ये मात्र 10,000पेक्षा जास्त मुलांना, या चिमुकल्यांना कोरोनाचा संसर्ग झालेला आहे. 18 वर्षाच्या खालच्या मुलांचं कोरोना बाधित होण्याचं प्रमाण हे वाढलेलं आहे. अगदी एक दिवसाच्या बाळापासून ते 18 वर्षाच्या मुलांपर्यंत हे कोरोनाचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. आणि पुढची जी लाट येणार आहे, तिसरी लाट ज्याला आपण म्हणतो, तिसऱ्या लाटेमध्ये सर्वाधिक याचा धोका जर कोणाला असेल तर तो लहान मुलांना असू शकतो, अशा प्रकारचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. खरं तर हे आपल्या सगळ्यांना सावध करण्यासाठी आहे, आपल्याला भीती